घ्या घ्या ताई.
नाव घ्या ना. गणपतीला आवडते दुर्वा, कृष्णाला आवडते तुळस, संभाजीरावचं नाव घेते.
बरोबर. हळदी कुंकू.
आज आहे हळदी कुंकाचा दिवस.
वा.
उखाणा घ्यायचा आणि गिफ्ट घ्यायचं, निघायचं.
आवाज थोडा. पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, नवनाथरावांचं नाव घेते सुवासनीच्या पंक्तीला.
येते की छान छान.
रावांचं नाव घेते सर्वजण ऐका.
ऐकलं ऐकलं.
समुद्राच्या पलीकडे राधा कृष्णाची जोडी, पांडुरंग पाटलाचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
आईला मोठे कॅमेरामॅन झाले दादा.
तिरंगी झेंड्याला अष्टचक्राचे फुल, चंद्रकांत पाटलाचे नाव घेते धुमाळ्यांची सून.
घेतलं तुम्ही? मी तर एकच.
नाही नाही, आधी इकडे चल द्या, नंतर घेते.
प्रेमरूपी करंजीत ज्ञानरूपी सारण, भरतरावांचे नाव घ्यायला आज हळदी कुंकवाचं आहे कारण.
नंबर आहे इथं.
माझा व्हिडिओ स्टार्ट आहे, असं चालू उभं असं असं करा.
व्हिडिओ घ्यायचा आहे तुम्हाला, असं मध्ये यायचं.
स्टार्ट आहे ना, इकडे बघा ताई.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, आणि राव माझे श्रीकृष्ण, मी त्यांची राधा.
Double double.
अहो, माझी किती खुर्ची आहे.
घ्या मावशी, घ्या.
अरे देवा, आता माझ्याकडे चालले राधेला कृष्ण म्हणतो हात, तानाजी पाटलाचं नाव घेते तुमच्या खांदा खास.
हा, छान.
मावशी.
अरे.
सारखा राजा गादीवर बसावा, प्रवीणरावांचं नाव सेव्ह करावं लागेल, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असावा.
हाय.
ना.
जास्वंद जास्वंद फुलाचा हार गणपती बाप्पाच्या गळ्यात, जगदीशरावांचे नाव
हम्म.
पर चलो.
आवाज नाही आला.
हा.
तांदूळाला इंग्रजी भाषेत म्हणतात राईस. ज्ञानेश्वररावांचं नाव घेते, ज्ञानेश्वरराव माझे फर्स्ट चॉईस.
छान. फोटो नाही काढले का?
जमले सारे हौशी, सौदागर मित्राचं नाव घेते हळदी कुंका दिवस.
हो. ऐका, गाणं बंद करा ना.
तिच्या सणाला बघून घ्या. संक्रांतीच्या सणाला आहे सगळ्यांचा मान, रवींद्र कुमारचं नाव घेते, हळदी कुंकवाचा देते मान.
लगड ताई.
नाव घ्या.
शाडूच्या मूर्तीला दिला गणपतीचा आकार. शाडूच्या मूर्तीला दिला गणपतीचा आकार. आणि नावाचे नाव घेते बाई काय हा प्रकार.
छान, मस्त. ए तर हम्म. हा.
येऊ का? देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, अजितराव माझे पती, मी त्यांची अर्धांगिनी.
ध्रुव, काय चाललंय? हा. बेटा, इकडे दिवे चालू आहे.
वसईची केळी, नाशिकची संत्री, वसईची केळी, दीपकरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
छान छान झाला हळदी कुंकू. हा, चला तर आम्ही निघालो. कार्यक्रम खूप छान झाला. Bye bye.
आपल्या घरी.